हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी आणि मस्त रेसिपी आहे ही. एक चटणी बघणार आहोत आपण, लसणाची चटणी. आणि जेवणाबरोबर खाण्यात मजा मस्त येते आणि दोन घास आपण जास्तच खाऊ ही चटणी खाल्ल्यानंतर. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर दहा बारा लसूण असतात ना, मी मस्त लसूण निवडून घेतले आणि नंतर क्रशर होतं आमच्याकडे, तर बारीक करून घेतलं. तर तुम्ही एक चाकूने पण करू शकता आणि ते करून घेतल्यानंतर असे बारीक होतात बघा हे. असं आपण चाकूने पण कापू शकतात, पण लवकर आपल्याला करायचं असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे आता इलेक्ट्रिक क्रशर पण निघालेले आहेत, त्याच्यामध्ये लगेच टू मिनिट्समध्ये आपलं क्रश होऊन जातात. असं बारीक करून घ्यायचं, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं, जास्त पण नाही करायचं. आणि मग नंतर पॅन ठेवायचा गॅसवर, कढई ठेवू शकता, पॅन ठेवू शकता. त्यानंतर तेल तापायला घ्यायचं. तेल टाकल्यानंतर तीन चार चमचे आपण तेल टाकायचं. त्याच्यानंतर तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला मस्त त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे. आणि जिरे तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये अख्खे धणे टाकायचे. अख्खे धणे असताना थोडेसे ओबडधोबड वाटून घ्यायचे खलबत्त्यामध्ये. मग त्याच्यामध्ये मस्त गोल्डन फ्राय होऊस्तर होऊ द्यायचे. एक वाटी छोटी वाटी असते ना ती टाकायची, तर तुम्ही दोन टीस्पून पण टाकू शकतात. आणि मस्त गोल्डन फ्राय झाल्यानंतर मस्त लागतात ते आणि असे दाताखाली येतात तर मस्त लागतात. धण्याची पावडर टाकण्यापेक्षा धणे असे वाटून टाकलेले खूप छान लागतात लसणाच्या चटणीमध्ये. आणि नंतर लसूण जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो थोडासा मंद आचेवर होऊ द्यायचा. आपला गॅसचा फ्लेम जास्त जोरात नाही करायचा. मंद आचेवर झाल्यानंतर खूप छान स्वाद पण येतो आणि असं हलवत राहायचं थोडंसं आणि आपला गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा. त्यानंतर जे घ मिरची पावडर असते ना, घरी बनवलेली ही मिरची पावडर, तर ती आपण अर्धा बाऊल घ्यायची. आता लसणाची चटणी म्हटल्यावर तर तिखट तर असणारच, तर मस्त अर्धा बाऊल आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला मस्त आपण फेटून घ्यायचं छानसं, त्याची पेस्ट बनवून घ्यायची. जास्त मीडियम आकाराची बनवायची, जास्त पातळ पण नाही बनवायची आणि जास्त घट्ट पण नाही झाली पाहिजे. आणि मस्त पेस्ट. आणि ही घरी दळलेली मिरची आहे, काश्मीरी लाल मिरची आहे मस्त. आणि तुम्ही कुठल्या पण प्रकारची, मग मसाला नाही घ्यायचा, लाल मिरचीच घ्यायची, तेव्हाच त्याचा स्वाद पण येतो. आणि मस्त पाण्यामध्ये आता त्याला आपण हलवून घेऊया आणि बाजूला ही पेस्ट करून ठेवूया. आपला ते लसूण आहे, लसूण पण आता गॅस बंद केलेला आहे आपण आणि लसणाचं ते व्यवस्थित फ्राय पण झालेलं आहे. ही अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतली मस्त मिरची पावडरची. आणि मस्त लसूण बघा आता हे बंद झाल्यानंतर आपल्याला मग गॅस चालू करायचा आणि त्याच्यानंतर जी पेस्ट आपण लाल मिरचीची बनवलेली आहे ना ती त्याच्यामध्ये टाकून जास्त मस्त हलवून घ्यायचं आणि कमी आचेवर मस्त आपली लसणाची चटणी बनवून मस्त तयार होते. वरण भाताबरोबर खाऊ शकता. असे मस्त वरण भात पण बनवलं तर मस्त ही चटणी खूप छान लागते आणि टेस्टी पण लागते. बाहेरचे खाण्यापेक्षा घरी मस्त आपली व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं, मस्त हलवून घ्यायचं. लसूण आपले जे लाल मिरचीची पेस्ट टाकली आहे आणि मंद आचेवर थोडंसं होऊ द्यायचं. व्यवस्थित हलवल्यावर लसणाचा स्वाद, मिरचीचा स्वाद एकसाथ झाल्यानंतर आपली जी लसणाची चटणी येते ना खूप छान लागते आणि टेस्टी पण बनते. कलर पण किती छान लाल बुंद आलेला आहे, लाल कलर मस्त. आणि मीठ स्वादानुसार टाकायचं. आणि बाहेर आपण जर चटणी खाल्ली तर त्याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर पण असतात, तर ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगले नसतात. आणि थोडासा लिंबू टाकायचा. लिंबू जर टाकला तर तुमची चटणी जास्त दिवस जास्त दिवस टिकते, कारण की त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड पण असतं आणि ती मस्त फ्रीजमध्ये आपण बंद डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. तर तुमची पंधरा दिवस एक महिना पण ही चटणी राहू शकते आणि तुम्ही खाऊ शकता ते. आणि बाहेर तर आर्टिफिशियल टा केमिकल्स टाकतात, त्याच्यामुळे ती खूप जास्त दिवस टिकते, ते आरोग्यासाठी पण चांगलं नसतं. आणि आपली लिंबू टाकल्यानंतर मस्त थोडंसं हाव हलवून घ्यायचं आणि लिंबूने स्वाद पण छान येतो आणि टेस्टी पण लागते. थोडंसं आंबट चिंबट तिखट आणि मस्त लागते आणि खाण्यामध्ये पण खूप मजा येते. आणि थोडंसं मस्त हलवून घेतल्यानंतर आपल्याला एक मस्त पॅक डब्बा बंद डब्यामध्ये भ भरून ठेवू शकता आणि तुमची चटणी खाण्यासाठी जेवणासाठी तयार आहे. आणि तुम्ही पण घरी करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला. भेटूया एक नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.